नमस्कार भावांनो आणि बहिणींनो, तर कसे आहेत सर्व? मी तुमचं आज स्वागत करतो आपल्या मयुरेश ब्लॉग्समध्ये. तर आज आपण ब्लॉग खूप दिवसांनी शूट करतोय, कारण की मध्ये आपण दापोलीला गेलेलो, त्याच्यानंतर मी ब्लॉगच नाही टाकलाय. तर आज ब्लॉगचं कारण असं आहे की आज आहे 30 तारीख, म्हणजे संडे आहे. तर आम्ही मित्रमित्रांनी प्लॅन बनवला की आज कुठेतरी फिरायला जाऊया. म्हणजे आम्ही खूप आधी गेलेलो असं एकदम फिरायला, म्हणजे मध्ये मध्ये जातो, पण तेव्हा असं छोट्या छोट्या ठिकाणी, तर तेव्हा आपले ब्लॉग सुरू नव्हते, म्हणून आता ब्लॉग आपले सुरू आहेत. तर बोललो आपण दाखवूया आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपला आजचा ब्लॉग. ॲक्च्युली मी नव्हतो करणार शूट, पण बोललो करायला पाहिजे तुमच्यासाठी. तर आता आपण निघूया. आज उठलोय बाई पहिल्यांदा संडेला 9 वाजता, म्हणजे 8लाच उठलोय. आंघोळ वगैरे करून फ्रेश वगैरे होऊन तेवढा टाइम झालाय. झोपले पण आहेत सर्व. म्हणजे संडेला कोण उठत नाही जास्त घरी, कधी कुठे बाहेर जायचं असलं तर. आता आपण जाऊया, आपले सर्व मित्र उभे आहेत तिकडे बाहेर, तिकडे जाऊया आणि तुम्हाला भेटूया. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहिला मेन सबस्क्राईब करा. तर निघूया आता आपण, चला. तर आपला प्लॅन चेंज झाला आता. मी जसाच बाहेर आलो तसा यांनी कॉल केला की बसने आपल्याला नाही जायचंय, गाडीने जायचंय, बाईकने. आपल्याला घ्यायला आलेत आपल्या बाहेर बस स्टॉपवरती. तर आता आपण चाललोय आपल्या गाडीजवळ. आपला ब्लॉग आत्ताच बघताय. आपल्याकडे किती 3-4 गाड्या आहेत, 3 गाड्या, 3.
A few moments later.
आई पोहोचलोय आपण बाबुलनाथला. हे बघा, हा बाबुलनाथचा गेट आहे. जाऊया आतमध्ये. बाकी पुढे गेलेत, आपण तिघं मागे. गाडी लावत होतो म्हणून जरा टाइम झाला.
ते बाकीचे तिघ जण पुढे गेले, चौघ नाही, तिघ तिघ.
ठीक आहे, काय तिघ आणि चौघ, 8 जण होतो, 6 जण झालोय.
सहा नाही, सात. 9 होतो, 9 मधून 7 वरती आलोय.
हा 7 जण आलोय.
यांनी साल्याने बंद केला.
इथे सर्व,
इकडनं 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 वरनं.
हा इथून चेकिंग आहे, चेकिंग करूया. हेल्मेट टाकू.
नाही.
तर आल्या आल्या झाल्या आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन खालीच, म्हणजे बाबुलनाथ मंदिर वरती आहे, म्हणजे आपल्या शिड्या चढायला लागतात. लिफ्ट पण आहे, लिफ्ट आहे पण लिफ्टनी जाऊन काय मतलब नाही, कारण की देवाकडे जायचं तर नीट जायचं.
108 बोलतात शिड्या आहेत. हे चप्पल काढायला ए, वरती नाही आहे चप्पल काढायला, इथेच आहे, इथे ये.
अरे तिथे होतं ना ते,
नाही ते काढलं,
मग चप्पल
इथेच काढायची चप्पल.
चप्पल काढूया.
कारण का वरती वरती नाही.
चप्पल काढूया. ए चप्पल काढा.
चप्पल पिशवी ठेवा.
पिशवी, एक पिशवी द्या ना आम्हाला.
442.
पायऱ्या सुरू झाल्यात. चढूया.
आला दुसरा ब्लॉगर.
जय महाकाल, जय महाकाल.
जय महाकाल.
ओम काय बोलू?
दोघं पण बघ काय लागलं.
ओम नमः पार्वती पतये. तर इथे देवाचं स्थान आहे खाली जरा, आणि इथून थोडं वरती आहे अजून. किती पायऱ्या आहे मी मोजल्या नाहीत, एवढे वर्ष आलो.
अजून पण 108 का 109 पायऱ्या आहेत.
109. आमचा यश रोज येतो,
108 का 109 पायऱ्या.
दर सोमवारी येतो.
150 रुपये पेट्रोल आणि मित्राची गाडी.
जेजुरीला खूप आहे पण हे आपण आता हे होत आहे.
बाईक असली की हेल्मेटचे वांदे ठेवायचे. अजून लॉक घेतला नाही आपण.
हे चला सगळ्यांनी आवाज द्या.
मस्त बांधकाम एक नंबर केलं इकडचं. ओम नमः शिवाय.
Om Namah Shivaya, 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 Om Namah.
शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आपलं दर्शन वगैरे झालं आता, लवकर झालं.
आपल्याला वरती जायचं, वरती जायचं बोलतोय.
आपण एक एक्सपेक्ट केलेलं की आपलं दर्शन 10 वाजेपर्यंत होईल, पण ते बसने आले होते, पण आपण आलोय गाड्यांनी. तर दर्शन लवकर झालं.
त्याच मंदिरात लागून
तर आता आपल्याला इथे 10 10:30 पर्यंत टाइमपास करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे.
अरे 10 वाजता आपल्याला 10 ते 11 आपलं आहे ना.
नाही नाही, 11 वाजता आपली तिकीट आहे. कुठे ते नवीन चालू झालं आहे ना, ते फर्स्ट वॉक वे, तिकडे आपल्याला जायचं आहे.
अरे ते पहिला पण चालू होतं.
तर तुम्हाला मी ते पण दाखवणार आहे. नाही, पहिलं आम्ही यायचो तेव्हा त्याचं काम चालू होतं, तर आता ते पूर्ण झालं. तर तुम्ही सोबत राहा.
काय ते फर्स्ट टाइम आम्ही फर्स्ट टाइम चाललोय फोटो.
जरा इथे देवाचं नामस्मरण करूया सगळे आपले.
10च वाजले.
तिकीट कधीची?
11.
मस्त
सो गाईज, आपण बसूया.
खूप शांतता वाटते इकडे आल्यावर.
ए ध्यान करा सगळ्यांनी. दोन ब्लॉगर बघ ना. हे काढ ना मग.
बाई फेमस झालं आज, सगळे फोटो काढतात आपल्यासोबत,
अरे तुझ्या फोन मधना काढ.
बघा सर्व फॅन आहेत. हे महेश.
कारण आता आपला बर्थडे येतोय ना 12 तारखेला म्हणून.
काढ अर्पित. ए अर्पित,
एक
कुछ भी कुछ भी.
अरे
गाडी फोटो काढ
हे फोटो काढ पटकन ह्याचा, मला पण मारायचं.
अर्पित एक
काय काय
नाही ना, हा येडा येडा.
अरे
ब्लॉग चालू आहे गाईज.
अरे हलवला बोलतो त्यांनी.
बाई दर्शन झालं आपलं, आता जाऊया आपण चप्पल घ्यायला खाली.
तिकडं चल, तिकडं चल, तिकडं तिकडं चल. अरे यार
आणि तिथे जाऊन आपल्याला एक बघायचं की भावेची चप्पल आहे की नाही, कारण की आपण त्याची चप्पल ठेवलीच नाही.
अरे हा भाई, इकडनं बघ ना, पहिलं दिसतंय काय उभा राहून.
खाली का ठेवलेली चप्पल अशी?
अरे मयुरेशकडे दिली मी, बोलले टाकेल ती चप्पल, चप्पलच नाही टाकली.
आमच्या पूर्ण ग्रुप मधला ॲस्थेटिक पोरगा म्हणजे हा आहे सिद्धांत.
अरे हे काय इंस्टामात इंस्टामात
बाबुलनाथचं दर्शन झालं आपलं. सकाळी सकाळी कोण नव्हतं. आता आपल्याला इथून जायचंय इस्कॉनला, इकडे समोरच्या गल्लीत आहे. तर आपण गाडी नाही नेणार आहे, चालतच जाऊया आणि नंतर गाडी घ्यायला येऊया.
गाडी काय असंच जाऊया ना वर.
ए मी काय आणतो मग असं वरती नाही भेटणार.
असं वरती नाही, याला माहिती आहे, यश सांगेल तसं आपण जाऊया.
इकडनं रस्ता आहे. मग इथेच लावायची ना गाडी.
त्याला आपण प्रायोरिटी देऊया एक ट्रिपला.
A few moments later.
वरती बंद आहे दरवाजा तो.
इथे इस्कॉनच्या बाहेर येऊनच आम्हाला वाटतंय की खूप टाइम लागेल, पण आपला 11 वाजता तिकडे वॉक वेला
चल डायरेक्ट वरती.
आपली तिकीट आहे, तर आपण आता इस्कॉनला नाही जाऊया.
अरे तिकीट आहे हँगिंग.
हे बघा, हे इस्कॉन आहे, बाहेरूनच पाया पडूया. इथे यायचं. तर भाई आपले भाऊ लोक भेटलेत.
यो.
कुठून आलात तुम्ही?
धारावी.
धारावीवरून आलेत बाबुलनाथला. आता कुठे चाललंय?
वालकेश्वर.
आम्ही इकडे चाललोय, ते वॉकवे आहे ना ते वुडन वाला तिकडे.
वालकेश्वर जा रहे हम, वालकेश्वर.
भाई सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
हाँ, वालकेश्वर जा रहे अभी.
तर बाबुलनाथच्याच बाजूने आम्ही वरतून चाललोय
बोलल्यावरती चालू चालू गेलाय, चालू गेलाय सुनी आता.
हँगिंग गार्डन, आणि तिथून आपल्याला वॉकवेला जायचंय.
संपवतो बाबा, संपवतो.
इकडनं जातानाच आहे वॉकवे तो.
हा जातानाच आहे, माहिती आहे मला, त्याच्यानंतर जायचं.
पाणी पियायचं आहे ना
तर एवढ्या पायऱ्या आहेत की असं वाटतं आम्ही एकविरेला आलोय. तर इकडे इथे सर्व वरती दुर्बीण आहे, तिथून सर्व आपल्या गिरगावचा व्ह्यू दिसतो. तुम्ही इथूनच बघा. तर आम्ही तिथे जायचं ठरवलेलं, पण तिकडच्या टेलिस्कोपला ते हे लावलंय प्लॅस्टिक.
एवढं तिकडे कोण काय काम
मग तुम्ही इथूनच बघा जरा एक्सप्लोर. काय मस्त दिसते.
अरे प्लॅस्टिक लावलं, कुठे जाणार आहे?
इकडेच आपल्या लालबागच्या राजाचं विसर्जन होतं गिरगाव चौपाटीला.
टेलिस्कोप मध्ये काय बघणार?
बंद आहे, बंद आहे.
तेच बोलतोय सर.
इथे गणपती टायमिंगला पूर्ण सगळीकडे गणपती दिसत असतात इकडे.
अरे इकडनं नाही खाली झालं रस्ता, पुन्हा आहे.
लास्ट टाइम लालबागचा राजा दुसऱ्या दिवशी विसर्जन झालेलं. पण काय नाही
तर आता आपल्याला प्रवेश कुठे आहे माहिती नाही, एंट्री त्या वॉकवेला जायची.
हे ते तिकडे पुन्हा आहे.
ह्याला बोललो
11 वाजले.
आणि हा
तुला माहिती ना.
हे चल ना.
पूर्ण पॉश एरिया आहे, पॉश एरिया. हा हँगिंग गार्डन आहे.
इथे लहानपणी इकडे आला असशील ना, इकडे आजीच्या बुटामध्ये.
हँगिंग गार्डन म्हणजे म्हातारीचं बूट ज्या ज्या नावाने प्रसिद्ध आहे. तर आपलं आलंय आता एंट्री गेट. आलोय भाई, फायनली भेटलंय. आणि हा तिकीट काउंटर आहे, पण जास्त तर तिकीट काउंटर बंद असतं. तर तुम्हाला हा जो स्कॅनर आहे या स्कॅनरवर स्कॅन करून तिकीट काढायला लागते. तर आपण ते प्री बुकिंग केलेलं सॅटर्डेला, तर आता आपल्याला डायरेक्ट एंट्री.
बघ ना, आपला टायमिंग कितीच आहे?
आता आपण एक्सप्लोअर करूया.
आपल्याला वेटिंगला वाटतं, आपला 11च आहे ना.
वेटिंग, हा आम्हाला वाटतं आपलं 11च आहे, ते वेटिंग आहे वाटतं.
तिकडे स्कॅन कर.
तर बघू आता आपण कसं काय होतंय.
तर आपलं आजच्या दिवशीचं सर्व फिरून वगैरे झालं आहे. आपण फिरलो, पहिला बाबुलनाथ मंदिरला गेलो, नंतर इस्कॉनला गेलेलो, पण तिथे खूप गर्दी होती म्हणून आपण इस्कॉनला नाही गेलो. मग तिकडून आपली तिकीट काढलेली आपण, म्हणजे प्री बुकिंग केलेली त्या वॉकवेची, तर तुम्ही बघितलंच ते. तर ते वॉकवे वगैरे केलं, फोटोज वगैरे काढले तिकडे. आणि आता हँगिंग गार्डनला आलेलो, म्हणजे म्हातारीच्या बुटाच्या समोर हे गार्डन आहे, तिकडे येऊन जरासं बसलो. आणि आता चाललो आपण, गाडी पार्क केलं तिकडे, गाडी घेऊया. गाडी आपण बाबुलनाथ मंदिराच्या बाजूच्या गल्लीतच पार्क केली आहे, पार्क केली आहे। तर तिकडून गाडी घेऊया आणि डायरेक्ट जाऊया काहीतरी खायला, हॉटेललाच जाऊया. सर्वांनी पैसे काढलेत कॉन्ट्रो, जाऊया आणि डायरेक्ट खाऊया. तर तुम्हाला मी आता भेटणार नाही, तर तुम्ही फक्त आपले व्हिडिओज बघत राहा, म्हणजे मी तुम्हाला दाखवत राहीन. भेटू मध्ये मध्ये, चला.
2,000 years later.
तर आलोय मयूर गार्डन हॉटेलला, खाऊया.
यांना कधी बघितलं नाही ना, पहिल्यांदा दिसलं. चांगला काम करायला गेलं.
Much, much later.
तर आपण खाऊन वगैरे निघालो आता घरी जायला. सकाळपासून खूप फिरलो, आता जाऊन डायरेक्ट झोपणार आहे. तर निघालो आता, गाडीवरती आहे. भावेशला दिली आहे जरा चालवायला. आता आपण डोळ्यात काहीतरी डायरेक्ट भेटूया आता आपल्या इथे आणि मग ब्लॉग एंड करूया. घरी जायच्या अगोदरच करूया, घरी वगैरे नको, गाडी वगैरे लावूया आणि ब्लॉग एंड करूया. तर आपण पोचलो आपल्या इथे, गाडी वगैरे लावली, आता जाऊया घरी आणि ब्लॉग मी इथेच एंड करतोय. तुम्हाला आपला ब्लॉग कसा वाटला, काय वाटलं आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. फुल एन्जॉय केला आज आम्ही सर्व. तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या ब्लॉगला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असंच तुमचं प्रेम माझ्यावरती ठेवा. तर भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये.